पाहू शकता, छान असं आपलं चिकन सुक्कं तयार झालेलं आहे. कलर पण छान आलेला आहे. नमस्कार मित्रांनो, welcome to Sawant vlogs thirteen ninety four. आज इकडे भरपूर पाऊस आहे, पाहू शकता, आणि चमचमीत झणझणीत असं काहीतरी खावंसं वाटतं म्हणून आज आम्ही चिकन आणलेलं आहे. आणि आज मी तुम्हाला कोकणात बनवतात तसं चिकन सुक्का बनवून दाखवणार आहे आणि सोबत तांदळाची भाकरी पण बनवून दाखवणार आहे. चला तर मग आम्ही रेसिपी बनवूया. आणि त्याच्यासाठी पहिल्यांदा आम्ही तमालपत्राची पानं काढून घेऊया. हे पहा, इकडे आमचं तमालपत्राचं झाड आहे आणि त्याची अशी पानं असतात, ती आता मी काढून घेते दोन. चिकन सुका बनवण्यासाठी एक किलो चिकन घेतलेलं आहे, स्वच्छ बारीक फोडी करून धुवून त्यात अर्ध लिंबू पिळूया, पाव चमचा हळद, आल्या लसणाची पेस्ट एक चमचा, हिरवी मिरची आणि ओली कोथिंबीर, चवीनुसार मीठ, व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आल्या लसणाची, ओल्या कोथिंबीरीची आणि मिरचीची पेस्ट, मीठ, हळद आणि लिंबू पिळून लावलेला आहे. आणि आता अर्ध्या तासासाठी आम्ही हे मॅरिनेट व्हायला ठेवूया. चिकन सुका बनवण्यासाठी वाटण बनवूया. वाटणासाठी एक वाटी खोबरं घेतलेलं आहे बारीक किसून, एक कांदा उभा पातळ चिरून, एक टोमॅटो बारीक चिरून, मूठभर ओली कोथिंबीर, एक इंच आलं आणि वीस लसणाच्या पाकळ्या. चुलीवर कढई ठेवलेली आहे, त्यात एक चमचा तेल घालू. सर्व वाटण हे कांदा खोबऱ्याचं भाजून घेऊ. आलं आणि लसूण दोन मिनिटं परतून घेऊ. कांदा, लसूण, आलं दोन मिनिटं परतून घेतलेलं आहे. त्यात थोडे खडे मसाले घालूया. एक चमचा धणे, एक दालचिनीचा तुकडा, एक मसाला वेलची, एक सुगंधित वेलची, चक्री फूल अर्ध, मिरीचे सहा सात दाणे, लवंगा चार आणि अर्धा चमचा जिरं. चिकन सुका झणझणीत व्हायला पाहिजे म्हणून हे खडे मसाले घालायचे. त्यात सुका खोबरं घालूया आणि खरपूस असं सोनेरी रंगाईपर्यंत भाजून घेऊया.
खोबरं सोनेरी रंगावर खरपूस असं भाजून झालेलं आहे. आता ते उतरून घेऊया आणि थंड व्हायला ठेवूया. कांदा खोबरं व्यवस्थित थंड झालेलं आहे. एक टोमॅटो असा कच्चाच वाटायचा आणि मूठभर ओली कोथिंबीर. एकदम बारीक असं हे वाटण वाटून घेऊया. पाण्याचा वापर न करता आम्ही हे वाटण वाटून घेतलेलं आहे. एकदम बारीक असं वाटून घेतलेलं आहे. सुकं चिकन बनवायचं आहे ना, म्हणून पाण्याचा वापर केलेला नाही आणि त्याच्यात टोमॅटो होता म्हणून पाण्याची गरज पण पडलेली नाही. आता आपण चिकन सुक्का फोडणीला घालूया. फोडणीसाठी चार चमचे मालवणी मसाला घेतलेला आहे, अर्धा चमचा लाल तिखट घेतलेला आहे बेडगी मिरचीचा कलरसाठी, एक तमालपत्र, दोन बारीक चिरून कांदे, ओली कोथिंबीर आणि अर्धा चमचा हळद. चुलीवर मातीचं पातेलं ठेवलेलं आहे, त्याच्यात चार चमचे तेल घालूया. चिकनसाठी म्हणून चार चमचे घालायचे. तेल तापलेलं आहे, त्याच्यात तमालपत्र घालूया, बारीक चिरून ठेवलेला कांदा, कांदा कलर बदलेपर्यंत परतून घेऊया. कांदा सोनेरी रंगावर परतून घेतला, त्यात पाव चमचा हळद घालू, बेडगी मिरचीचं लाल तिखट आणि मालवणी मसाला पुन्हा एक मिनिट परतून घेऊ. मसाले छान तेलावर परतून घेतलेले आहेत. त्यात वाटलेलं वाटण ॲड करूया. व्यवस्थित असं वाटण मसाल्यात मिक्स करून घेऊया. थोडं वाटणाचं पाणी ॲड करूया. तेल सुटेपर्यंत वाटण परतून घेऊया. वाटणाला तेल सुटलेलं आहे, आपण पाहू शकता. आणि टोमॅटो पण आम्ही कच्चा वापरलेला म्हणून हे वाटण व्यवस्थित असं परतून घेतलेलं आहे. अर्धा तास झालेला आहे. इकडे चिकन पण व्यवस्थित मॅरिनेट झालेलं आहे, ते त्याच्यात घालूया.
मिक्स करून घेऊया सर्व मसाले, वाटण आणि चिकन. आता वर झाकण ठेवून आम्ही चुलीची फ्लेम स्लो ठेवून दहा मिनिटांसाठी हे वाफवून घेऊया चिकन. पाणी वगैरे घालायचं नाही त्यात, त्याच्यावर असं पाणी ओतूया. वर पाणी ओतून दहा मिनिटं चिकन शिजवून घेऊया. दहा मिनिटं झालेली आहेत, पाहूया चिकन व्यवस्थित शिजलं काय ते. कलर पण छान आलेला आहे, पाहू शकता. आणि जास्त पाणी न वापरता छान असं सुकं चिकन तयार झालेलं आहे. अगोदर आम्ही चिकनला मीठ लावलेलं, आता थोडं मीठ घालूया आणि ओली कोथिंबीर घालूया. पुन्हा पाच मिनिटं झाकण ठेवून शिजवून घेऊया. पाहू शकता छान असं आपलं चिकन सुक्कं तयार झालेलं आहे. कलर पण छान आलेला आहे. थोडी ओली कोथिंबीर घालूया आणि उतरून घेऊया. आता आपण तांदळाची भाकरी मस्त अशी भाजून घेऊया. त्याच्यासाठी दोन वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, चवीनुसार मीठ आणि चुलीवर पातेल्यात पाणी ठेवलेलं आहे उकळत. ते एकदम असं उकळलेलं पाणी आहे, ते थोडं थोडं घालूया आणि पीठ मळून घेऊया. तांदळाचं पीठ मळून घेतलेलं आहे. आता त्याचे असे उंडे बनवायचे, छोटे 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 म्हणजे असे मीडियम बनवायचे आणि अशी थापून घ्यायची भाकरी. चुलीवर इकडे तवा पण तापत ठेवलेला आहे आणि इकडे व्यवस्थित अशी भाकरी थापून घेऊया. तांदळाची भाकरी व्यवस्थित अशी थापून तयार झालेली आहे. इकडे तवा पण तापलेला आहे.
खालची बाजू अशी वर करायची आणि वर थोडं पाणी लावायचं आणि अर्ध्या मिनिटानंतर परतायची. तांदळाची भाकरी परतून घेऊया. व्यवस्थित अशी खालच्या साईडने भाकरी तयार झालेली आहे. आता ती आम्ही फुगण्यासाठी परतून घालूया. छान अशी आपली तांदळाची भाकरी तयार झालेली आहे, पाहू शकता. आता आम्ही ती काढून घेऊया आणि अशा प्रकारे सर्व भाकरी आम्ही भाजून घेऊया. छान असं आपलं सुकं चिकन तयार झालेलं आहे आणि इकडे भाकरी पण आमच्या सर्व तयार झालेल्या आहेत तांदळाच्या. आणि आम्ही आज कोकणी पाहुणचार बनवलेला आहे, कोकणी पद्धतीचं जेवण बनवलेलं आहे. पाहू शकता छान असं व्यवस्थित असं चिकनला कोटिंग पण झालेला आहे हा मसाला आणि एकदम असं सुकं चिकन तयार झालेलं आहे. वर थोडी ओली कोथिंबीर घालूया, कांदा ठेवूया बाजूला आणि लिंबू ठेवूया. छान असं आपलं झणझणीत चमचमीत चिकन तयार झालेलं आहे. या खायला. आज आपण मस्त असं झणझणीत सुकं चिकन बनवलेलं आहे, सोबत तांदळाची भाकरी पण बनवलेली आहे. पाहू शकता एकदम असा कलर छान आलेला आहे. याच्यात आम्ही मालवणी मसाला वापरलेला आहे आणि असंच कोकणात बनवतात, असंच तुम्ही चिकन आणा आणि असंच बनवा. आणि आमच्या कोकणात पण या जेवायला. कधी येतात जेवायला कोकणात? कोकण आपलाच असा. आता मी तुम्हाला मस्त असं चिकन हे खाऊन दाखवते. हे पहा, एकदम असं ज्युसी तयार झालेलं आहे. या खायला. एकदम ह्या सुक्या चिकनाची अप्रतिम अशी चव झालेली आहे. आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि अशीच एक आम्ही नवीन रेसिपी घेऊन पुन्हा येऊ. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. बाय.